हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, छोट्याशा छान व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथं पहा अशा पद्धतीचं पूर्ण अस्तर घेतलेलं आहे, उंची घेतलेली आहे 15 इंच, कारण तयार उंची आहे 14 इंच, त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि बऱ्याच ताईंना ना समजत नाहीये की गळ्याला अस्तरवरती कसा उतार द्यायचा आहे, जेणेकरून गळा उतरणार नाही आणि शोल्डरही उतरणार नाही. तर इथं पहा अगोदर मागची प्रोसेस करून घ्यायची आहे पूर्ण आपल्याला, जसं की मुंडा, कंबर, मागचा गळा सगळं आणि शोल्डर टाकल्याच्या नंतर इथं पहा अशा पद्धतीने अर्धा इंच शोल्डरला उतार द्यायचा आहे. ही खूप महत्त्वाची टिप आहे मैत्रिणींनो, लक्षात घ्या, जेणेकरून तुमचा सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसेल. तुमच्यासमोरच मी कटिंगसुद्धा करून दाखवणार आहे आणि हाच ब्लाऊज माझ्याच मापाचा आहे, 34 साईजचा आहे. तर मग हाच ब्लाऊज मी तुम्हाला स्टिचिंगसुद्धा करून दाखवणार आहे. सो आतापर्यंत तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन तुम्हाला टिप्स पाहायला मिळतील.